गोंदिया शहरातील समस्या मार्गी न लागल्यास पालिकेला शिवसेना ठोकणार कुलूप. गोंदिया नगर परिषदेत प्रशासकीय यंत्रणेचा कारभार आहे. या कार्यप्रणालीने शहर स्वच्छतेसह विकासाचा बोजवारा उडाला आहे. अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. मात्र या समस्यांना घेऊन प्रशासकीय यंत्रणा गंभीर नसल्याने शहरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. येत्या सात दिवसात समस्या मार्गी लावण्यात याव्या, अन्यथा पालिकेला कुलूप ठोकणार, असा इशारा पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना जिल्हाध्यक्ष हरीश तुळसकर यांनी दिला आहे.
आमची मागणी जी आहे, यांची मागणी आहे, हा जनताची मागणी आहे. जनतावर जे कष्ट होत आहे आणि जे भ्रष्टाचार झालेला आहे गोंदियाला, त्याच्याबद्दल युवासेना यांनी आता आपले पाऊल समोर केलेले आहे. कारण की शिक्षण आणि जे आणि जे लोकांना होणारे त्रास आहे, त्रासच्या विरोधात हा प्रेस कॉन्फरन्स जन ठेवलेली आहे युवासेनानी. मी सर्व युवासेनाच्या लोकांच्या हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की ते आता समोर आलेले आहे. या देशाला आता युवाची गरज आहे की युवा समोर आलेला आहे. तर मी युवा सेनाच्या सर्व पदाधिकाऱ्याला धन्यवाद देतो. मी जिल्हा प्रमुख आहो किंवा माझ्या युवा सेनाने जे निर्णय घेतले आहे त्या निर्णयाच्या मी सोबत राहणार आणि त्यांच्यासोबत कंधे तर कंधे मिळून तरी राहणार आणि आंदोलनाचा सहकार करणार.
गोंदिया नगर परिषदमध्ये खूप प्रकारची धांदली चालून राहिली. तिथं आमच्या तुमच्यासमोर मी पंधरा मुद्दे मांडले होते. त्या पंधरा मुद्द्यांपैकी एक असा एक अहम मुद्दा आहे की आता जून महिन्यात शैक्षणिक वर्ष नवीन चालू होणार आहे आणि गोंदिया नगर परिषदमध्ये चौदा माध्यमिक आणि पाच प्राथमिक शाळा आहेत. तर त्या शा त्या शाळेकरिता नगर परिषद लोकांकडनं एक करोड सत्तावीस लाख रुपये वसूल करते, पण या शाळांची व्यवस्था दुर्दशा ग केलेली आहे. त्या सगळं सर्व विषयांवर घेऊन आम्ही राणेसाहेबांना पण ज्ञापन दिलेलं आहे आणि काही सफाईचे पण विषय आहे. सगळं विषयाला घेऊन आम्ही जर नगर परिषद याच्यावर लक्ष देणार नाही तर निश्चितच येणाऱ्या सात दिवसात आम्ही नगरपालिकेला टाळा ठोकण्याचं काम युवासेना कर करणार आहोत.